आज पाडव्याचे बैल आणले धुवून, तर कसे दिसायलेत पांढरे शिपीट. हे गुन्ह्या गुन्ह्या थोडा थोडा काळपट दिसत असतंय, धुतल्यामुळं पांढरा शिपीट दिसायला लागलाय. तिथं जरा थोडी दाटण होती ना, त्याच तिथंच हगत येत, मुतत येतं आणि त्याच्यावर बसत येतं, त्याच्यामुळं ते घाण दिसत. पण धुतल्यावर कसले दिसत चकाचक. सोन्या, सोन्या, इकडं बघ. तिकडं बघायला. सोन्या, इकडून आहे मी, इकडून आहे, इकडून. पप्पा, हे इकडून, हा ऐका, इकडून काय दिसायला सोन्या पांढरा शिपीट. आणि हे सर्जा, सर्जा धुतलाय, पण सर्जाला कारखान्याला किती खायला टाका तो खपाळ्याच. आणि आता बी किती खायला टाकलं तरी ते खपाळ्याच. सर्जाच्या पायाने तेव्हा का त्याला धुवून आणलं तरी ते खा बसला ही तेव्हा का हे, तर त्याने घाणच केली तशाला तशीच. आणि हे राजा, राजाने नाही केली घाण. पण राजाला का माहिती का, राजाला आहे मांजर दुख, पण आवडी आणि राणी धुईच्या राहिल्या.
राजा टाका टाका.
खरं म्हणलं तर ह्यांना धुवून आणायला पाहिजे होतं, पण ह्याच दोघी धुईच्या राहिल्या. आवडी तर नुसती ह्याच्यामध्ये होती तांबडी हिलेलच, आवडीला धुईत राहिला. आवडी बी खपड झाली. आवडीला पाणी पाजले का नाही किंवा हो
पाज येईन ना, सकाळ पाजलंय की.
पाजले का?
सकाळ पाजलंय, आता संध्याकाळी टायमाला पाजायचं.
पाजायचे का?
हां, वरण टाकायची.
आणि कापसाचं काय करायला लागलात? कापसाचं काय करायला?
हे हे सपाट लोशन आणलंय.
सपाट लोचन कशाला?
हां, ते बैलाचं दुख गुदगुद करतंय, एकदा लावून बघायचं, तर काही फरक पडला तर पडला.
पण कशाला लावायचे? काय काय त्याला नाव असेल?
ते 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 दुखावर त्याच्या सोडायचं औषध.
तर ह्या बैलाला सांबार दुखाई खाज होतंय, सारखं सारखं खाज होतंयच ते.
नाही आता ना खाजी नाही, असल्या दोन बाटल्या लावल्या तेव्हापासून खाजी नाही बरं का, क्लिअर.
त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला बी सांगावा, तुमच्याकडे जनावर असले तर तुम्ही पण लावता. तर आता लावायला लागलात तुम्ही बी बघा.
आम्ही मनाचाच प्रयोग करायला लागलो, पण
हो, मनाचाच. आम्ही डॉक्टरने सांगितलं नाही काय नाही आम्हाला, आम्ही आमच्या मनाचाच लागला.
म्हणलं हे जरा खाजवत नाही म्हणून आपलं हे लय चुनचुन करायला जागेवर खाजवत आहे, त्याच्या जागेवर लावलं की गचकरण राहतंय म्हणल्यावर ते कमून राहत नाही.
गचकरण राहतंय म्हणल्यावर ती का म्हणून राहणार?
मला ध्यानातच आलं नाही बघ, मी ध्यानातच आलं नाही गचकरण म्हणायचं.
हा, <laughs> गचकरण राहतंय म्हणल्यावर सांबर दुःख राहणार नाही बैलाचं, म्हणून हे लावाय सुरू केलंय.
हां, तरी आम्ही लावल्यात बरं का, दोन बाटल्या लावल्यात. आता खाजवायचा क्लिअर बंद झालाय.
क्लिअर नाही पण झाला मालक, कमी आलाय म्हणा, थोडा थोडा कमी आलाय.
आणि हो ना, मग त्याने लय येड्यावानी खाजीत होता, आता क्लिअर आलाय. हो का, आता तो आपण असं फोडायचं, एक बाटली लावायची क्लिअर.
लावायचं
लय असं गोदड्यावानी झालं अंग मानावर आहे, मऊ झालंय बघा. दोन बाटल्या लावल्या, क्लिअर खट झाले. ह्या बघा, हे झालं मऊ झालंय आहे का. त्या दिवशी लावलं होतं, धुवून काढलंय.
आणि धुवून काढायचं लगेच 4-5 काय 15 दिवसाला 8 दिवसाला
नुसते ते नुसतं हे खपल्यावानी खपल्यासारखं झालं. आता क्लिअर खट पातीला झालंय बघा.
झाले ना, बरं वाटेल ना खरं झालं.
खाजवायचा बंद झाला क्लिअर.
हे उडून जाते बाबा, देशी प्याल्यावर वास यायला रे म्हणे.
उडून जात त्या वास कशाला घ्यायचा आहे? दुखाला लावायचं, नुसतं काम करायचं.
यायलाय म्हणाय सांगायला तू बा आता का नाही.
सांगायला होय, बरं बरं बरं. हां, लयच लय मोठं आहे ना बैलाला मालक ते.
नाही, हे बघ, क्लिअर राहिलं बघ हे.
ते राहिलं का क्लिअर?
काळं काळं झालं का नाही ते?
हो.
आहे काय बघ कसं चुनचुन करतं. चुनचुन करतंय का नाही?
चुनचुन मध्ये राहिलंच पाहिजे दुःख.
हा, हा. उड्या थांबतोय त्याला त्याला त्या बघ, आहे का?
थांब रे, थांब थांब जरा थांब.
चुनचुन चुनचुन करतोय.
ते वरी लावा ना मेन जागेवर, जिथं आहे तिथं लावा.
थांब की.
तिथं पुन्हा आग उठायची जागा करू नका त्याला, तिथं कमी आहे बघा. थांब राजा, थांब थांब.
क्लिअर खटच.
वरी लावा, वरी लावा, वरी लावा.
वरी संपलं रे, एका जागेवर लय मटण असतंय ते वाळून जातंय ते.
कुठं?
एकदा लावायचे दम काढायची का?
सोंडीवर, त्याच्या सोंडीवर. मग आपलाच गर्दा करतात, ह्याच्यामुळेच बायकोला जास्त उचलावं लागत आहे बघा आवाज.
नाही ना. अरे बायको बघ,
मनाने काम केलं म्हणजे काय नाही, कोणी आवाज उचलीत नाही.
बायको बघीन कामाचा आवाज उचली.
हो हो, बिनकामाचा आवाज उचली ती, नाही तर काय.
काय घेणं ना देणं.
घेणं कायचं नाही म्हणजे मी आज बाटली घेऊन आली आहे, दिली बी मॅक्स तुम्हाला. घेणं नाही देणं नाही.
दम ना, तिथं लावलंच नाही ना, राहिले ना.
मग तसं म्हणते ना मी, तेच जागा सांगत येतं, तुम्ही दुसरीच सांगायला.
राहिले ना लावायचे.
मग तसंच सांगा म्हणते मी तुम्हाला.
खरं होय रे, राहिले होय रे.
राजा हो रे.
लय चुनचुन करायला काही गोवा.
मग कडक बाटली आणली, कडक लावा पलीकडून नीट जरा चांगली.
ऐक, मला टाकेल उचकून.
नाही टाकीत उचकून, कसं टाकीन त्याचं दुःख काय राहायचं नाही का त्याला?
एकदम मांजर दुख.
हा, ते टाका त्या टिपक्यावर लावा. खाली बघ टिपका बघा पायापाशी बी, ते आली कोण पायापाशी.
ऐक. यो.
हो लावा. हो काय इथं ढोपरावर यो.
झालं, ओके. Okay okay.
हे सगळं गच दुकाने भरून गेलाय बैल.
काय करीन आता, त्याच्या नशिबाला जावे. चल, झालं.
खरं त्याच्या पलीकडून एक आहे बघा,
तो पण कुठे गेले?
पलीकडून एक आहे.
राहू दे ना आता, सगळं लावलंय ना. सगळं लावलंय आणि वाटायलंय ना.
सगळं लावलं, पलीकडून राहिले एका जागेवर.
काय हे? ऐक.
आहे का तो का ते तेवढाच चटा. बैल ऐकत येतो, ऐका ना बैल, त्याला बी माहिती आहे आपल्यासाठीच करायलेत म्हणून.
Okay okay.
कसे वाजले घुंगरे खळखळाम खळखळाम. राहतायच बघ आता असं राजा, तू तानच घेऊ नको. लय दिमागात आलंय माया, तुझ्या मालकाच्या दिमागात नव्हतं आलं, माझ्या दिमागात आलं हे. त्या मालकाच्या दिमागात आलंच नव्हतं हे असं करायचंय म्हणून. खा आता वैरण ला, टाका त्यांना वैरण, मला खाऊ द्या.
खोरं इकलंच का तो? इकलं, इकून टाकलं खोरं आपण.
खोरं नाही ऐकलं ते काय आहे ते सरपणात कोण ठुले?
मग कुठे दिसान झालं
तुम्ही ठुले का मी ठुले?
तिथं? एवढं सरपण दिसलं दिसत.
कोणी ठुले? पण मी येते का इकडं मला सांगा ना.
15 दिवस झालं हुडकायला मी.
15 दिवस हुडकायची काय गरज आहे? जिथं आहे तिथंच आहे ते.
मग ठेवलेल्या जागेवर ठेवत नाहीत तुम्ही.
या ठेवलेल्या जागेवर ठेवीत नाहीत. बरं बरं बरोबर आहे तुमचं मालक, मला आवडलं बरं का तुमचं, मला आवडलं.
हा.
ह्यालाच बायको करतात नुसतं तुमचे हे एकनं एकनं जपून ठेवायसाठी.
आहे बैल भरत आहेत म्हणून मी आपलं ओरडीतो शेण कवा.
हो हो हो. मग मी नाही का वडीत? एकदा वडीतीस आणि म्हणा खोरं लपून ठेवतीस, एकदा वडीतीस आणि खोरं लपून ठेवतीस.
ओरडीत. हा.
मी नाही ठेवलं मालक, 4-5 दिवस झाला आज मी हातच लावला नाही त्याला.
हो, किती खोर.
माझ्या पिलुशाला काय टाका की वैरण? पिलुस बघायला नुसतं.
आणखी तिथून मग बरं मला सांगितलं.
मला नाही ना हे करायचं, हातात माझ्या हे आहे, मोबाईल आहे. तुम्हाला धरले, तुम्ही काम करायलात कसं म्हणून दाखवायला लागले या.
हो हो.
हा, दाखवले का नाही?
एक दिवस तरी चकाचक राहू दे ना बैल.
त्याला पाठीमागं ढोपरावर कमी पडले लागले माहिती का?
नाही.
पाठीवर लागले बघा, झकाट का पाठीवर लागले. चांग सांगा त्याला खाजवाय बी ना कायच ना माहिती का?
काय हे तरी.
राजा राजा आपले हे सराय परदा काय गुन्ह्या गुन्ह्या. ते राहू द्या, नका खंदू. ते बाजूला घेतल्यावर बाहेर काढायचेत का पहिले इथं?
नाही, आज नाही काढायचं, राहू दे.
आज नाही काढायचे का? आबाळ फिरकायला लागलं या, मला पाऊस येऊस येतो का काय हो?
येऊ दे ना, काय होत
ह्या इकडून एक हे टाकाय पाहिजे थप्पड बघा, हे उघडच आहे इकडून. इकडून एक आणि पुढून एक थप्पड टाकायचं.
साफ ना.
त्याला नका ना टाकू पायाखाली, लगेच ते हे करता या उचकून टाकीत आहे सकाळपासून.
यानाचे कुठले इथं.
म्हणून मग तेच म्हणते शेणाचे खपले.
बसेल ना तो. अरे ओके.
आता हे कल्लं इकडे, हे कसं करायचं?
ते आता बघू. आता ते ते असं करायचं.
हं.
बघायचं काम नाही पुन्हा.
अयो.
आयुष्यभर चालत नाही खाली पुन्हा. ते कोण टाकलं इथं आता?
काय माहिती, टाका ना आवडीला.
टरबुजाला मजा येते ते.
येते का आवडीला खायला?
आधी सगळं जाऊ चालू.
तोडलं तिनं कटकून. लय बारदाना मोठा आहे.
पेंड्या आणतो.
हां, हे आहे त्या तोवर टाका की.
पेंड्या. कुठे पेंड्या?
हे आहे पुढच्या हे आहे तवर टाका त्या, पुन्हा जाऊन आणायच्या.
टाकायचं.
पिलूस कसं उड्या मारल्या, हिला आवाज मारा बरं. नानो नानो, तुला पाणी पाजले का? पाणी पाणी पाजले का कसं की बघा ह्यांना पाणी.
हा, अरे मी पाडलं स्वतः.
कवा
जात नाही.
पाहता आता डबल डबलिंग डबलिंग.
बैल झोपत म्हणा आपण दुपारा.
किती खोड राहिले?
पाणी पाणी हा.
खोड किती राहिले?
वाडा आता आहे तरी बी मला वाटतं 50 पेंड्या.
ढकन सापडलं का हो तुम्हाला?
सापडते सापडते. बाकी कसं?
हां, ते चांगल्या जागेवर ठेवा, डबल सापडायसारखं. ते पुढची कॅरी बॅग ह्याची आहे? औषधाची आहे का? आणि दुसरी मलमाची बाटली? हा हो.
हा, काय म्हणता? काय येताना का दुसऱ्याला देऊन?